नमस्कार, मी सारिका अतुल मोरे, यशस्वी महिला सामाजिक संस्थेची संस्थापिका. आज आम्ही औंध रोड चव्हाण वस्तीमध्ये महिलांसाठी व्यवसाय प्रशिक्षण आयोजित केलेलं आहे. हे प्रशिक्षण तीन दिवस होतं. आजचा आमच्या प्रशिक्षणाचा तीन दिवस तिसरा दिवस आहे. लर्निंग लिंक फाउंडेशनच्या मार्फत अविनाश सरांनी महिलांना खूप सुंदर अ, प्रशिक्षण दिलेलं आहे. त्याच्यामार्फत महिलांनी व्यवसाय कसा केला पाहिजे याच्यासाठी अ, तीन दिवस आम्ही प्रशिक्षण दिले आहे. आज आम्ही तिसऱ्या दिवशी महिलांनी व्यवसायामध्ये काय काय केलं पाहिजे, कसा उद्योजक झाल्या पाहिजेत या महिला, याच्यासाठी आज आम्ही तिसऱ्या दिवशी हे केलेले आहे. प्रशिक्षणची सांगता झालेली आहे. महिलांना सर्टिफिकेट वाटप करण्यात येत आहे. तर अ, आमच्या ज्या काही महिला आहेत, ज्या व्यवसाय करतात, त्यांच्याकडनं अ, आपण थोडीशी माहिती ऐकूया.
रोहिणी गायकवाड डॉक्युमेंट दिले.
बोला ताई.
सृष्टी आगळे.
खरंच उभ्या राहा. पटकन बोला, दोन शब्द बोला फक्त.
आगळे कोण आहे? जयश्री गायकवाड कोण आहे?
ताई, पटकन चालू आहे.
पूजा बनसोडे.
इथेच थांबा ना.
सरांनी आम्हाला खूप बिझनेसबद्दल
संगीता बनसोडे.
सरांनी आम्हाला बिझनेसबद्दल इन्व्हेस्ट कसा करायचा, विक्री कशी करायची, ग्राहक कसं ओढायचं ह्याची माहिती खूप छान दिली आणि आम्हाला खूप छान वाटलं हे ऐकून.
काय अ, तुम्हाला अ, तीन दिवसाच्या प्रशिक्षणामध्ये काय आवडलं तुम्हाला, म्हणजे वाटलं का की आपण खरंच व्यवसाय उद्योजिका होऊ शकते?
पार्वती
हो, आहे. थोडंसं काहीतरी मी करू करू इच्छिते घ- घरगुती बिझनेस काहीतरी असा मी इच्छा ठेवते आत्ता सध्याला. आणि सरांनी खूप छान माहिती दिली आम्हाला. इन्व्हेस्ट मॅम मॅम पण खूप छान, त्यांनी सुद्धा माहिती खूप छान दिली आम्हाला आणि त्यांचा दोघांचाही धन्यवाद.
जयश्री गायकवाड.
आम्ही जे अ, प्रशिक्षण घेतलं तीन दिवसाचं, त्याच्यामध्ये अविनाश सरांनी तुम्हाला जी काही माहिती सांगितली, काय तुम्हाला, तुम्ही स्वतः आता व्यवसाय करताय, तर तुम्हाला तीन दिवसाच्या माहितीमध्ये काय आवडलं, तर कसं वाटलं प्रशिक्षण, त्याबद्दल थोडंसं दोन शब्द बोला.
दीपाली कोण आहे? दिले डॉक्युमेंट?
अ, माझं नाव जय मेरी. मी अ, आंबेडकरच्या वस्तीत बोलायचं, आंबेडकर वस्तीत इथेच राहते आणि माझा भाजीचा व्यवसाय आहे. सरांनी तीन दिवस आम्हाला प्रशिक्षण एवढं सुंदर दिलं की त्याच्यात आम्हाला काही माहिती नव्हतं, ती माहिती झाली. उदाहरणार्थ व्य- आम्ही व्यवसाय हा नफा कमवण्यासाठी, पैसे वाढण्यासाठी, व्यवसाय वाढण्यासाठी करतो, पण त्या पैशाचा उपयोग कसा करायचा, त्या पैशाला काय करायचं, म्हणजे कसा वापरायचा, त्याला एक गरज म्हणून वापरायचं का आवश्यकता म्हणून वापरायचं, की त्याला खर्च
तुम्ही मुद्दे वगैरे लिहून घेतले का त्याच्यामध्ये सरांनी जे सांगितलं? वा.
लिहून घेतले म्हणजे दुसऱ्यांना सांगता येतं ना मग.
ओके.
मग त्यामध्ये आपण किती पैसे वाचवले पाहिजे, पन्नास टक्के पैसे वाचवले पाहिजे, तीस टक्के बचत केले पाहिजे, पन्नास टक्के खर्च करायला पाहिजे आणि वीस टक्के स्वतःसाठी खर्च केला पाहिजे. आणि हे पैसे आपण आपलं गरज म्हणून वापरायचं नस वापरण्यापेक्षा आवश्यकता आपल्याला असेल तरच ते पैसे वापरायचे, अदरवाईज ते सेव्हिंग वगैरे करू शकतो. आणि उद्योग वाढ वाढत वाढत जात असताना ते जास्तीत जास्त वाढलं पाहिजे, ते बंद झालं नाही पाहिजे, याबद्दल आम्हाला खूप छान आम्हाला माहिती दिली. आणि आम्ही आता सगळेजण मिळून असंच करू आणि आमच्याबरोबर आणखी लोकांना वाढवू, व्यवसाय वाढवू, लोक वाढवू आणि हे सरांचं आम्ही सगळीकडं आम्ही सांगणार की घ्या लेक्चर आणि लोकांना नाही का अजून साक्षर बनवा.
सांगणार. अजून उद्योजिका आपल्या महिला घडल्या पाहिजे.
हो, खूप म्हणजे खूप लोक उद्योजकता व्हायला पाहिजे.
Thank you ताई. कोण बोलणार आहे?
तेवढंच सांगायचं, जास्त नाही बोलायचं.
तुम्हाला आवडली का माहिती ते सांगायचं की मी काहीतरी शिकले बाबा याच्यातनं. आहे का? राहिले का?
काय पल्लवी, बोल ना बाळा. काय फक्त सांग, काय माहिती भेटली आज दोन तीन दिवस आम्ही सरांनी कशी माहिती सांगितली सरांबद्दल बोला.
काय लाजायचंय? सरांबद्दल बोला. खरंच खूप छान. मला पण.